कोणतंही सरकारी काम करायचं असलं की त्यासाठी आपल्याला पुरावा म्हणून अनेक गोष्टी लागतात. त्यापैकीच एक म्हणजे पॅन कार्ड. करदात्याच्या सोयीसाठी आणि त्याशिवाय आर्थिक सुरक्षा मिळावी आणि त्यासोबतच सगळे व्यवहार सुलभ करण्यासाठी modi सरकारनं पॅन कार्ड विषयी एक मोठा निर्णय घेतलाय. सरकारनं पॅन कार्डला घेऊन मोठा निर्णय घेतला आहे. आता पॅन कार्ड मध्ये क्यू आर कोड असणार आहे. यावरून अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित झाले आहेत की आता त्यांचं पॅन कार्ड हे काही कामाचं नाही, त्यांना या नव्या पॅन कार्डसाठी पुन्हा अर्ज करावा लागणार का? पॅन टू पॉईंट ओ ला केंद्र सरकारनं परवानगी दिल्यानंतर आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. नव्या पॅन कार्डवर क्यू आर कोड येणार आहे, त्यामुळे जुन्या पॅन कार्डचं काय होणार, ते अपडेट होणार की नव्यानं पॅन कार्ड काढावं लागणार, नव्या पॅन कार्डसाठी पैसे भरावे लागणार का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता नवीन पॅन कार्ड काढावं लागणार की जुनं चालणार, आणि याच प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. नवीन पॅन कार्ड येणार अशी माहिती समोर आली आहे, पण पॅन कार्डचं काम नक्की काय असतं आणि पॅन कार्ड कधीपासून वापरात आलं बरं? पॅन कार्ड अर्थातच परमनंट अकाउंट नंबर हे आता एक महत्वाचं कागदपत्र बनलं आहे. इन्कम टॅक्स भरण्याबरोबरच बँक खात्यांशी संबंधित कामांमध्ये त्याची नेहमी आवश्यकता पडते. त्याचबरोबर तुमच्या आर्थिक व्यवहारांसाठी आणि त्याच्या नोंदीसाठी हे महत्वपूर्ण आहे. खरं तर पॅन कार्ड हा दहा alpha numeric number pan card आयकर विभागाकडून देण्यात येतो. सरकारने एकोणीसशे बहात्तर मध्ये आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम एकशे एकोणचाळीस अ अंतर्गत कर कायद्याचा एक भाग म्हणून पॅन कार्ड सादर केलं होतं आणि सध्याच्या घडीला अठ्याहत्तर कोटीपेक्षा जास्त लोक पॅन कार्ड वापरतात. आणि तरीही नवीन पॅन कार्ड आणण्याचं कारण काय हा प्रश्न लोकांना पडलाय. सोबतच नवीन पॅन कार्ड येणार हे समजल्यानंतर सगळीकडे एकच कल्लोळ उडाला आहे. आता हे नवीन पॅन कार्ड नेमकं कोणत्या प्रकारचं असेल, तर पॅन कार्ड धारकांसाठी ही महत्वाची बातमी आहे. आयकर विभागानं अत्यंत महत्वाची माहिती दिली आहे. नवीन पॅन कार्ड हे फ्रेंडली असेल, त्यावर फक्त एक क्यू आर कोड दिला जाईल. हा कोड स्कॅन केल्यानंतर तुमची माहिती सगळी मिळणार आहे. हा डेटा अत्यंत सुरक्षित असेल, त्यामुळे पॅन धारकांना कोणतीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. युजर्सना पॅन कार्ड मध्ये येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी काही दिवस हेल्प डेस्क आणि कॉल सेंटरची सुविधा दिली जाणार आहे. पण हे नवीन पॅन कार्ड आणण्याचं कारण काय, तर पंचवीस नोव्हेंबर केंद्र सरकारनं पॅन टू पॉईंट ओ च्या योजनेसाठी एक हजार चारशे पस्तीस कोटी रुपयांच्या बजेटला मंजुरी दिली. केंद्र सरकारला पॅन टू पॉईंट ओ च्या माध्यमातून सुरक्षा सुधारायची आहे, म्हणून नवीन आणि अधिक सुरक्षित तंत्रज्ञान प्रोटोकॉल वैशिष्ट्य पॅन टू पॉईंट ओ मध्ये जोडली गेली आहेत. अश्विन वैष्णव यांनी सांगितलं, जुन्या पॅन कार्ड मध्ये सुरक्षा त्रुटी होत्या, त्यामुळे फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. एका व्यक्तीच्या पॅन कार्ड वरून ओळख चोरीचं प्रमाणही वाढू लागलं होतं. सध्या पॅन कार्ड ऑपरेट करण्यासाठी वापरण्यात येणारे सॉफ्टवेअर पंधरा ते वीस वर्ष जुने आहे. या सॉफ्टवेअर्समुळे अनेक वेळा समस्या निर्माण होतात, त्यामुळे नवीन पॅन कार्ड मध्ये ही प्रणाली डिजिटल पद्धतीने तयार केली जाणार आहे. नवीन प्रणालीच्या मदतीनं पॅन कार्ड हे युनिव्हर्सल I D प्रमाणेच काम करेल. आता पॅन टू पॉईंट ओ मध्ये नवीन काय असेल आणि त्याचे फायदे काय असतील, तर केडिया ऍडवायझरीचे संचालक अजय केडिया यांच्या मते पॅन टू पॉईंट ओ जुन्या पॅन कार्ड पेक्षा पूर्णपणे भिन्न असेल. ते आधार कार्डशी लिंक करून वित्त आणि करदात्यांच्या डेटाचं व्यवस्थापन करण्यासाठी डिझाईन केलं गेलंय. म्हणजे काय तर पॅन कार्डचं डिजिटलायझेशन केलंय. पॅन टू पॉईंट ओ चे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते डिजिटल केलं जाईल. सोप्या भाषेत पॅन टू पॉईंट ओ चे भौतिक कार्ड उपलब्ध होणार नाही, त्याचं डिजिटल कार्ड बनवलं जाईल. त्यामुळे पॅन कार्डच्या फसवणुकीला आळा बसेल. क्यू आर कोडची सुरक्षा वैशिष्ट्य. पॅन टू पॉईंट ओ मध्ये क्यू आर कोड वैशिष्ट्य जोडण्यात आलं आहे. हे डिजिटल स्वाक्षरी म्हणून देखील समजलं जाऊ शकतं. पॅन कार्ड धारकाचं नाव आणि पॅन क्रमांक क्यू आर कोड मध्ये लपवला जाईल. हा कोड स्मार्टफोन किंवा कोणत्याही स्कॅनिंग उपकरणाने स्कॅन केल्यास पॅन कार्डची पडताळणी करणं सोपं होईल. सोबतच आधार कार्ड सोबत PAN two point O link करणं अनिवार्य होणार आहे. जर तुमच्याकडे आधीच पॅन कार्ड लिंक असेल तर ते नवीन कार्ड सोबत अपडेट करावं लागेल. यामुळे करदात्यांची सहज ओळख होईल आणि आयकर चोरीला आळा घालण्यास मदत होईल. आणि पॅन टू पॉईंट ओ मुळे आयकर विभागाच्या यंत्रणेला अधिक चांगली मदत होईल. त्यामुळे कागदी दस्तऐवजांचा वापर कमी होईल आणि डिजिटलायझेशन माध्यमातून तपास प्रक्रियेला गती मिळेल. त्याचा उपयोग सरकारी योजना, आर्थिक व्यवहार आणि अधिकृत दस्तऐवज म्हणून केला जाईल. आता महत्वाचा प्रश्न जो सगळ्यांच्या मनात निर्माण झाला असेल तो म्हणजे नव्या पॅन कार्डसाठी नवीन अर्ज करावा लागेल आणि तो विनामूल्य असेल का? तर जर तुमच्याकडे आधीच पॅन कार्ड असेल तर तुम्हाला पॅन टू पॉईंट ओ साठी नवीन अर्ज करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त आधार कार्ड सोबत पॅन लिंक करावं लागेल, कारण आयकर विभागानं आधार लिंक करणं अनिवार्य केलं आहे. त्याचवेळी जर तुमच्याकडे आधीच पॅन कार्ड नसेल तर तुम्हाला आयकर वेबसाईटवर जाऊन नवीन अर्ज करावा लागेल. ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत असेल. यासाठी तुम्हाला कोणताही शुल्क द्यावा लागणार नाही. अर्ज केल्यानंतर तुम्हाला पॅन टू पॉईंट ओ अंतर्गत नवीन डिजिटल पॅन कार्ड मिळेल. यामध्ये आधार लिंकिंग सह इतर नवीन सुविधा असतील. आता नवीन पॅन कार्ड मिळणार कसं? तर पॅन टू पॉईंट ओ तयार केल्यानंतर ते आयकर वेबसाईट वरून डाउनलोड केलं जाऊ शकतं. तुम्ही ते U T I I T S L आणि एन एस डी एल च्या अधिकृत वेबसाईट वरून देखील डाउनलोड करू शकता. पण यामुळे आपलं जुनं पॅन कार्ड आता काही कामाचं नाही, ते फेकून द्यायचं हे असं समजू नका, कारण अश्विनी वैष्णव यांच्यामध्ये जुनं पॅन कार्ड बंद होणार नाही. जोपर्यंत नवीन कार्ड तयार होत नाही तोपर्यंत जुन्या कार्डावरच सगळं काम सुरू राहणार आहे. पॅन टू पॉईंट ओ तयार झाल्यानंतर नवीन कार्ड वापरणं अनिवार्य होईल. जुनं पॅन कार्ड अपडेट केल्यावर पॅन नंबरमध्ये कोणताही बदल केला जाणार नाही, म्हणजेच तुमचा पॅन क्रमांक तोच राहील. पण तुम्ही पहिल्यांदा पॅन कार्ड बनवत असाल तर तुम्हाला नवीन पॅन टू पॉईंट ओ सोबत नवीन पॅन क्रमांक दिला जाईल. आता हे नवं PAN card common business identify mission अंतर्गत लॉन्च केलं जाणार आहे. पण याचा अर्थ नक्की काय? तर कॉमन बिझनेस आयडेंटिफायर मिशन म्हणजे सीबीआय प्रथम अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणादरम्यान सादर केलं होतं. सीबीआयचा उद्देश भारतातील व्यवसाय करण्याची पद्धत सुलभ करणे आहे. या मिशन अंतर्गत भारतात सुरू झालेल्या कोणत्याही व्यवसायाला एक विशिष्ट ओळख क्रमांक दिला जातो, जेणेकरून त्याच्यासाठी सर्व प्रकारचे कर, कायदेशीर आणि आर्थिक व्यवहार व्यवस्थापित करता येतील.
PAN two point O common business identifier mission अंतर्गत लॉन्च करण्यात आला आहे. आतापर्यंत कोणत्याही कंपनीसाठी पॅन, टॅन आणि टी आय एन क्रमांक स्वतंत्रपणे जारी केले जात होते. ते सांभाळणं आयकर विभागासाठी कठीण काम होतं. त्यामुळे आता पॅन टू पॉईंट ओ नंतर फक्त एकच युनिक I D जारी केला जाईल, ज्यामध्ये पॅन, टॅन आणि टी आय एन ची माहिती असेल. तर ही होती नवीन पॅन कार्ड बद्दलची काही माहिती आणि काही साधारण प्रश्नांची उत्तरं. पण जर हे पॅन कार्ड नाहीच काढलं तर काय होईल हा प्रश्न इथे बाकी आहे. तुम्हाला पॅन टू पॉईंट ओ बनवलं नाही तर त्याचे काय तोटे होऊ शकतात? तुमच्याकडे जुनं पॅन कार्ड असेल आणि तुम्ही ते आधारशी लिंक केलं नसेल तर समस्या आणखीन वाढू शकते. जसं की जुनं पॅन कार्ड बंद केलं जाऊ शकतं, आयकर विवरणपत्र भरणं आणि आर्थिक व्यवहारात अडचणी येऊ शकतात. तुम्ही परदेश प्रवास किंवा नोकरीसाठी पॅन कार्ड वापरू शकणार नाही. बँकिंग व्यवहार, कर्ज अर्ज, क्रेडिट कार्ड अर्ज, इतर कामं होणार नाहीत. पॅन कार्डची फसवणूक किंवा बनावटगिरीचा धोका असेल. सरकारी योजना आणि अनुदानाचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. पॅन टू पॉईंट ओ नसल्यामुळे आर्थिक आणि कायदेशीर समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे नवीन पॅन कार्ड हे नक्कीच सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? नवीन पॅन टू पॉईंट ओ आणण्याची काय गरज होती? केंद्र सरकार एक हजार चारशे बत्तीस कोटी रुपये फक्त क्यू आर कोडवर खर्च करणार आहे, हे बरोबर आहे का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.